न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी भागात घरफोडी, सराई चोरटे बंद घरांना करीत आहेत टार्गेट. शहरात भीतीचे वातावरण. माजी सैनिक गंभीरराव पितांबर वाघ हे नाशिक येथे गेले असता त्यांच्या बंद घरात चोरट्यांकडून घरफोडी करण्यात आली. बंद घरांना चोरट्यांनी टार्गेट करण्यात आले. अशी धक्कादायक घटना नवापूर शहरात घडली आहे. नवापूर शहरातील घरांमध्ये घरफोडी झाल्याने चोरटे पोलिसांना आव्हान देत आहेत. यामुळे प्रभाकर कॉलनी परिसरात झालेल्या घरफोडीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बऱ्याच दिवसापासून घरफोडीचे सत्र थांबले होते. आता पुन्हा घरफोडीचे सत्र सुरू झाल्याने पोलीस निरीक्षकांना चोरटे आवाहन देत असल्याचे समोर येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी परिसरात रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास प्रभाकर कॉलनी परिसरात घरफोडी करण्यात आली. माजी सैनिक गंभीरराव पितांबर वाघ यांच्या घराची कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करून चोरी करण्यात आली आहे. तसेच घरातील गोदरेज कपाट, लाकडी पलंग, घरातील सामान चोरट्यांनी अस्ताव्यस्त केले. नवापूर पोलीस लवकरच चोरट्यांना जेरबंद करतील असे पोलिसांनी सांगितले. एकाच पद्धतीने कडीकोंडा तोडून बंद घरांना टार्गेट करून चोरी करण्यात आली आहे. चोरी करताना कोणालाही भनक लागू दिली नाही. नवापूर पोलिसांनी मुख्य रस्त्यावर रात्रीच्या दरम्यान पेट्रोलिंग तसेच रहिवाशी भागात देखील पेट्रोलिंग होण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज.
माझे नाव गंभीरराव पितांबर वाघ. मी माजी सैनिक. मी नाशिक गेलेलो होतो. का कालच नाशिक गेलो. सकाळी पाच वाजता मला फोन आला की ग तुमच्या घरात चोरी झालेली आहे. तर मी आता जस्ट येतो. अजून घरात एंट्री केली, पण अजून माइंड बरोबर काम करत नसल्यामुळे मी अजून काहीच क्लिअर सांगू शकत नाही.